Vishwa24 news, हर्पल आपके साथ.
नाव पूजा गणेश मेतकर, राजीव गांधीनगर, मजरेवाडी, सोलापूर. आणि कृष्णा काळे याचा आणि माझं संबंध पकडले, तर माझा मिस्टर, माझा नवरा पकडला आहे. त्याचं नाव गणेश शालिग्राम मेतकर. तर त्यांनी मला आता मारहाण केलं आहे. ते कृष्णा काळे पळून गेला आहे आणि इकडं तिकडं मला लग्नाचं नादी लावून, इकडं लॉजला नेऊन, तिकडं नेऊन, असं नादी लावून आता पळून गेला आहे, लपून बसला आहे. आता माझा नवरा रस्त्यावर काढला आहे, मला कुत्र्यावानी मारला आहे, माझा हात तुटला आहे, हात तुटला, पूर्ण मुक्का मार लागला आहे. आणि नवी आपला नाही MIDC police चौकीमध्ये जर वेळेसच एक तीनदा तरी केस केली, त्यांनी काही कारवाई करत नाहीत. ह्यांनी कात्री घेऊन, चाकू घेऊन खलासच करतो, मारतो, सतत धमकी देऊन देऊन आज मरण्यापर्यंत आलं तरीसुद्धा ते पोलिस मारून त्याला हाकलून दिलेत, काहीच कारवाई करत नाही. ते कृष्णा काळे तर पळूनच गेलाय, त्याला मला न्याय द्यायला पाहिजे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.